तुम्हाला आता जसं जेव्हा कनेक्ट नसेल होत ना, पण कठीण असतं मित्रांनो. जेव्हा तुम्ही असं काही कराल, परिक्रमेला जाल आणि असं काही होईल तेव्हा काही नाही वाटणार, खरंच नाही वाटणार. पण जेव्हा असं बाहेर होईल तुमच्यासोबत तेव्हा वाटेल. कोणी दोन शब्द बोललं ना तरी असं एकदम आपला क्रोध असा क्षणामध्ये डोक्यापर्यंत असतो, क्षणात तो विचारणार पण नाही तुम्हाला, तुमचा क्रोध लगेच डोक्यात जाईल. मला तर असं वाटतं की क्रोध आलाच नाही पाहिजे. तो क्रोध येणं आणि तुम्ही त्याला थांबवणं ही दुसरी गोष्ट आहे, पण तुम्हाला काहीही बोलला समोरचा तरी क्रोध आलाच नाही पाहिजे. क्रोध काय आहे मला नाही माहीत. क्रोध असं जेव्हा होईल तेव्हा ती परमसिद्धी तुम्हाला प्राप्त होईल असं वाटतं. क्रोध कंट्रोल करणं ही फार मोठी गोष्ट आहे, पण नॉर्मल व्यक्ती असं करू शकतो. पण ज्याला क्रोध येतच नाही तो तर माझ्यासाठी साक्षात सत्त सत्पुरुष आहे तो. म्हणजे त्याच्याच चरणकमलावर मी डोकं ठेवेल. तसे मला वाटतं की मी परिक्रमेमध्ये मी कोणालाही नमस्कार करत होतो, कोणालाही डोकं टेकून नमस्कार, म्हणजे इवन त्या आदिवासी लोकांना पण मी नमस्कार केला. मी नमस्कार नाही केला, मला ते असं म्हणायची अधिकार नाही की मी नमस्कार केला, पण बस तुम्हाला सांगण्यासाठी मी असं सांगतोय, कारण की मी कोणी नाही आहे. मी परिक्रमेमध्ये कोणीच नसतं, ना कोणाचा धर्म असतो, ना कोणाची जात असते, ना कोणी श्रीमंत असतं, ना कोणी गरीब असतं, कोणी काहीही नसतं. कोणी घराच्या चर्चा करतच नाही. संसाराच्या चर्चा करणं तिथे बंदी आहे त्याच्यावर, आणि करायच्या पण नाही. का बरं करायच्या ना, की तुम्ही जेव्हा चार पाच महिने संसारातून बाहेर आलेले आहे तर मग का पुन्हा त्या संसाराच्या चिंतेमध्ये तुम्ही तुमचे मुलं, तुमचे नातू, तुमची बायको, तुमचा नवरा सोडून आलेले आहे ना, एवढे वीस पंचवीस वर्ष होते ना त्यांच्यासोबत, मग का पुन्हा पुन्हा त्यांची आठवण करायची ना. हो, मला माहिती आहे आठवण येते आणि ते स्वाभाविक आहे, कारण की आपण काही एवढे दिव्य नाही आहे. पण चर्चा करू नये, मी असा मी असा जॉब करत होतो किंवा मग मी ए क्लास वन ऑफिसर होतो, मी गव्हर्मेंट, काही गरज नाही आहे, काहीच गरज नाही. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही चांगलं सांगाल तुम्हाला चांगलं ट्रीटमेंट भेटेल? तिथे ते जे संन्यासी महाराज असतात ना, त्यांना तुमच्याशी काही घेणंदेणं नसतं. तुम्ही किती श्रीमंत राहा, किती गरीब राहा, ते फक्त एक म्हणून तुमचा आदर सत्कार करतात, तुमची सेवा करतात की तुम्ही नर्मदा मैयाचे स्वरूप आहे, तुम्ही नर्मदा मैयाचे स्वरूप आहे म्हणून तुमची तिथे आदर होतो, तिथे तुम्हाला सेवा दि सेवा दिली जाते. खूप लोक आहे सेवेकरी, खूप लोक. हो, तुम्हाला सांगतो, ते नर्मदाच्या किनाऱ्यावर जे जे लोक बसले आहे ना, ते सर्व नर्मदाचे पुत्र आहे, सर्व पुत्र आहे, सर्व. एक असं असा अनुभव सांगतो तो सर्वांना अनुभव येईल, तुम्ही जाल तर तुम्हाला पण येईल.
एक छोटा मुलगा आहे दोन तीन वर्षाचा, ज्याला आई बाबा पण बोलता नाही येत आहे, ठीक आहे, म्हणजे त्यापेक्षाही दोन तीन वर्षापेक्षाही कमी, की ज्याला बोलता येत नाही आहे, तो माझ्याकडे पाहतो आणि मला असं त्याच्या भाषेत नर्मदे हर म्हणतो. चॉकलेट घेऊन जायचं सर्वांना, सर्वांना सांगतोय मी, जो जो जाईल ना त्यांनी सर्वांनी चॉकलेट घेऊन जायचं. तिथे खूप मुलं असतात आणि त्यांना नाही म्हणणं, चॉकलेट नाही आहे बाबा मेरे पास असं म्हणणं ना आपल्याला वाईट वाटतं, म्हणून सर्वांनी चॉकलेट घेऊन जायचे. म्हणजे तुमचे एक कपडा कमी नाही, आपण चॉकलेट न्या, नक्की न्या. मग नर्मदे हर म्हणतं, का म्हणतं? कारण की त्यांना असं वाटतं की नर्मदे हर म्हटलं की चॉकलेट भेटेल. पण पहा, एक गोष्ट विचार करा की तो लहान मुलगा ज्याला आई वडील पण बोलता नाही येत आहेत, त्याच्या मुखात नर्मदा मैया स्वतःचं नाव उच्चारण करून घेत आहे, नामस्मरण करून घेत आहे. तर हे खूप मोठी गोष्ट आहे हो. नामस्मरण करणं, त्याचं एक नावाचं एक पुण्य असतं. म्हणजे समजा तुम्ही या जन्मामध्ये शंभर नामस्मरण केले, शंभर पुण्य केलं, त्या नामस्मरणाचं तुम्हाला दुसऱ्या जन्मामध्ये शून्यापासून सुरुवात करावं नाही लागणार. तुम्हाला तर एकशे एक पासून सुरुवात, एकशे आठ पासून, हजारपासून अशी सुरुवात करावं लागेल. म्हणून नामस्मरण करत राहायला पाहिजे. तुम्ही हा एका जन्माचा विचार करू नका. योगानंद परमहंस महाराजांनी असं त्यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ योगीजमध्ये असं सांगितलं आहे की आपले आई वडील, आपले बहीण भाऊ, आपले सखे सोयरी हे आपले या जन्मासाठीच असतात. कारण की त्यांचं काही ऋणानुबंधन असतं, त्यांचं काही घेणं लेणं असतं आपल्याकडे, म्हणून ते येतात. आणि जेव्हा ते त्यांचे गुरु स्वर्गातून त्यांना भेटायला आले होते, तर तेव्हा योगानंद महाराजांनी त्यांना विचारलं की स्वर्ग कसा असतो? तर त्यांनी सांगितलं की स्वर्गामध्ये आपले अनंत जन्माचे आईवडील असतात, अनंत जन्माचे भाऊ बहीण असतात, अनंत जन्माचे मित्र असतात, मैत्रिणी असतात, खूप काही लोक असतात ज्यांच्या ज्यांच्यासोबत आपला संबंध आला. मग असा विचार करायला पाहिजे की आपले आईवडील पण आपले नाही आहे, आपले बहीण भाऊ पण आपले नाही आहे, फक्त या जन्मासाठी आहे. मग नंतर तर भरपूर तुमचे जन्म होणार आहे ना. मला नाही माहीत तुम्हाला कनेक्ट होत आहे की नाही होत, पण स्वतःसाठी स्वार्थी राहायला पाहिजे व्यक्ती, खरंच राहायला पाहिजे. आज तुमच्या लक्षात येत नसेल, मला पण नाही लक्षात आलं असतं. मी आठ महिन्या पहिले, नऊ महिन्या पहिले, मी आता पण तसाच आहे, पण काही काही गोष्टी अशा काही अनुभवात आल्या ना, असं वाटतं की ब्रह्मसत्य जगत मिथ्या.
पण जेव्हा आपण पुन्हा परिक्रमेतून वापस येतो ना, तेव्हा हे मद मत्सर मोह क्रोध लोभ हे जे काही सहा मत्सर आहे ना, ते आपल्याला पकडून ठेवतात, जाऊच देत नाही. असं म्हणजे आक्रमण करतात तुमच्यावरती. आणि तुम्ही मनाचे थोडे पण कच्चे असेल ना तर तुम्ही हारता, निश्चित हारता. हे काय आहे म्हणजे मला असं वाटतं की इंद्र आहे ना, तर इंद्राच्या हातात आपल्या इंद्रिया असतात आणि जो इंद्रियांपासून मुक्त होतो ना तर तो इंद्राचं पद हलवू शकतो. आणि इंद्राला असं करू द्यायचं नसतं, म्हणून तो खूप जोरात आक्रमण करतो. जो व्यक्ती या मोहापासून समोर जातो, म्हणजे तुटायचा प्रयत्न करतो ना, त्याला जास्त मोह आक्रमण करतं. आता काही काही लोक असं म्हणतात की जेव्हा मी ध्यान करत असतो ना तेव्हा माझं मन भरपूर भटकतं. असं नाही आहे, तुमचं मन नाही का नेहमी भटकत असतं. पण जेव्हा तुम्ही ध्यान करत असता ना तेव्हा तुमचं मनाकडे तुम्ही पाहता, तुम्ही लक्ष देता की माझं मन भटकत आहे, कारण की तुम्ही देवाच्या सानिध्यात आहे. तुम्ही ध्यान जेव्हा देवापाशी बसता, ध्यान करता, तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुमचं मन भटकत आहे. याचं कारण हे आहे की तुम्ही देवापाशी आहे. तुमचं मन भटकलेलंच असतं. या चोवीस तासामधून जेवढे काही तुम्ही चार मिनटं, चोवीस मिनटं, अर्धा तास, एक तास, दोन मिनटं पण काढत असेल ना, पण तुम्हाला वाटतं की तुमचं मन भटकत आहे, तर तुमचं मन ऑलरेडी भटकत असतं. फक्त तिथे तुम्ही स्थिर करायचा प्रयत्न करताना म्हणून वाटतं की भटकलेलं आहे. आणि ज्याचं मन भटकलेलं आहे, जो ओव्हर थिंकिंग करतो, त्यांनी परिक्रमेला जायला पाहिजे. तुमचे लाख प्रॉब्लेम आहे ना, लाख करोडो प्रॉब्लेम असेल, अनगिनत प्रॉब्लेम असेल ना, एकच उपाय आहे, परिक्रमा. चार पाच दिवस जा, पंधरा दिवस जा, महिनाभर जा, पायी जा, पायी. तुम्ही गाडीवर परिक्रमा करू नका. जो व्यक्ती गाडीवर परिक्रमा करतो ना त्याला अनुभव येत असतील, निश्चित अनुभव येतील. ज्यांचं वय नाही आहे त्यांनी गाडीने केली पाहिजे, पण ज्यांचं वय आहे, जो आपल्या पायांवर करू शकतो, त्यांनी काही दीडशे दोनशे किलोमीटरच चाला, पहा की काय अनुभव येतो. आता माझे मित्र आले होते परिक्रमेमध्ये, माझ्या माझ्यासोबत पाच दिवस राहिले होते ते. तर एक संगम आहे मैयाचं, तिथे आम्ही स्नानाला गेलो. आणि त्या दिवशी असं होतं की यांना जायचं होतं रिटर्न, नागपूरला यायचं होतं आणि मग मी तिथून समोर जाणार होतो. तर आम्ही भरपूर वेळ त्या मैयाच्या संगमामध्ये बसलो.
तिथे एक माता, एक बाई आली आणि असं एकदम जवळ उभी राहिली माझ्या, आणि मी त्यांच्या पायाला असा नमस्कार केला आणि त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला. त्याच्या पहिले, हे व्हायच्या पहिले मी त्या दोघांना काय म्हणत होतो की जर आता जर मैया तुमच्या समोर उभी राहिली तर तुम्ही त्यांना काय मागाल? तर मी तर माझ्या मनात जे जे काही होतं ते मी मागितलं, त्यांनी पण त्यांच्या मनात जे जे काही होतं मागितलं. आणि लगेच ती मैया तिथे आली आणि ती माझ्या डोक्यावर हात ठेवला. मी तिच्या पायाला हात लावला. सांगतो जनरली काय होतं की तुम्ही जर परिक्रमा परिक्रमा करणारे व्यक्ती आहे असं ज्यांना ज्यांना माहीत होतं ना, तर ते तुम्हाला पाया नाही लागू देत. ते असं नमस्कार केला की एकदम मागे सरकतात. पण त्या मातेनी काही मागे नाही सरकलं, त्यांना न- मला नमस्कार करू दिला, माझ्या हातामध्ये प्रसाद दिला. मग मी माझा प्रसाद त्यांना दोघांना दिला, मी खाल्ला आणि त्या चालल्या गेल्या. माझा मित्र मागे वळून पाहत होता, तो सांगतोय की त्या पायरीने जात नव्हत्या, असं दूर दुरून जात होत्या आणि काही क्षणामध्ये त्या दिसेनाशा झाल्या. तर मी म्हटलं की तुम्ही काय मागाल? आणि ती बाई अचानक कुठून आली, काय आली काही माहीत नाही, आणि तिने माझ्या डोक्यावर हात ठेवला, प्रसाद दिला आणि चालल्या गेल्या. तर तुम्हाला हे आश्चर्य वाटतं, निश्चित वाटतं की यार मी असं असं मागितलं आणि लगेच काय असं झालं. आणि दुसरी गोष्ट सांगतो की मी सुरुची नायकांच्या पुस्तकात वाचत होतो आणि असं पण भरपूर जेव्हा परिक्रमा करत होतो तेव्हा पण भरपूर लोकांचे असे अनुभव आहे की मी देवीला असं जेवायला मागितलं, देवीने मला असं दिलं, मी असं मागितलं, आज मी पेढा खाल्ला पाहिजे, आज मी पनीरची भाजी खाल्ली पाहिजे, असं खाल्लं आणि देवी पूर्ण करून राहिली. तर एक सांगतो, जर देवी पूर्ण करत आहे ना तर देवीला काय मागितलं पाहिजे? ती अनंत ब्रह्मांडाची अधिपती करणारी आहे. या सृष्टीमध्ये जे काही दिसत आहे त्या तिच्यामुळे हिरवं होत आहे. एवढी चालवणारी मैया, आणि तिला तुम्ही काय मागून राहिले की आज मला पनीरची भाजी भेटली पाहिजे, आज मला काजू कतली भेटली पाहिजे? नाही. एक उदाहरण देतो की एक सेवक असतो, तो राजापाशी जातो आणि राजा त्याच्यावर खूप खुश असतो की तुला म्हणतो की माग तुला काय पाहिजे. तर सेवक काय मागतो की मला एका वर्षाचं धान्य भरून द्या. जे तुम्ही आपण सगळे मागतो की मला एवढा पैसा पाहिजे, मला एवढी कार पाहिजे, मला बंगला पाहिजे, मला चांगली बायको पाहिजे, असं तसं ना भरपूर काही मागतो आपण. तर त्या सेवकाने, कारण की त्याची नीड तेवढी आहे ना, एका वर्षापर्यंतचं धान्य भरून द्या महाराज. पण जर महाराजांना म्हटलं असतं की महाराज तुम्ही जे द्याल ते मी घेऊन टाकेल, तर काय वाटतं तुम्हाला, महाराजांनी एका वर्षाचं धान्य भरून दिलं असतं त्याला?
महाराजांनी महाराजांच्या ऐ ऐपतीप्रमाणे दिलं असतं. तसं मैयाला मागताना ना मैयासाठी मैयाला असं म्हणायचं की मैया तुला जे वाटतं ते दे, आणि नाहीच तर काही चांगलं मागा. ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान, मोक्ष मागा. मोक्ष देते मैया, निश्चित देते तुम्हाला. तुम्ही जे मागाल ते मैया निश्चित देईल, निश्चित. आणि विचार करू नका की मी आज जेवेल माझं होईल का, म्हणजे मला जेवायला भेटेल का, मला आश्रमामध्ये जागा भेटेल का, आश्रम भेटेल का. तुमची सर्व सोय मैयाने केलेली आहे. तुम्ही आज हा व्हिडिओ पाहताय ना, तर ही पण सोय तुमची केलेली आहे की तुम्ही आज हा व्हिडिओ पाहाल म्हणून. हे सर्व विधिलिखित आहे. तुम्ही तुमच्या हाताने काहीच करू शकत नाही. फक्त तुमच्या हातात तुमचे विचार आहे. तुम्ही ज्या जे विचार कराल त्या विचाराप्रमाणे क्रिया कराल आणि त्या क्रियेप्रमाणे तुम्हाला तुमच्या कर्माचे भोग भोगावे लागते. बस एवढंच तुमच्या हातात आहे. आणि दुसरी गोष्ट, मला या परिक्रमेमध्ये एका असं जाणवलं की हे जे बाकी प्राणी आहे, हे हिंसक प्राणी जे असतात, वाघ, कोल्हा, चिता, जे जे मांसाहारी आहे, मग ते पण पाप करतात ना. ते जर समोरच्याची हत्या करत आहे ते पण पाप करतात. त्या निर्जीवाची हत्या करतात तर पाप होतं. मग त्यांना शिक्षा भोगावी नाही लागत का? तर प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपण या जन्मामध्ये जे जे काही कर्म करू त्या कर्माप्रमाणे आपल्याला त्या प्राण्यांचा जन्म भेटणार आहे. कोणाला वाघ भेटणार आहे, कोणाला मेढूक भेटणार आहे, कोणाला त्या किडे, छोटे छोटे किडे, कोणाला माशी, कोणाला जे जे तुम्ही काही जगामध्ये प्राणी पाहत असेल एकदम छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत, ते सर्व तुम्हीच आहे. सर्व तुमचेच काहीतरी नातेवाईक, भाऊ बहीण किंवा मागच्या जन्मातले किंवा भविष्यातले तुम्ही राहणार आहे तिथे. आणि ते कर्म आपण या जन्मात जे जे काही कर्म करणार आहे त्या कर्माचे फळ भोगण्यासाठी तो जन्म तुम्हाला तो भेटणार आहे. मग त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं हे मॅटर नाही करत. तुम्ही या जन्मामध्ये काय केलेलं आहे त्याचा भोग भोगण्यासाठी तो जन्म आहे. पण मनुष्य जन्म हा असा एक जन्म आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचा उद्धार करू शकता. मग आपण आपला उद्धार करू शकतो, पण आपण आपला उद्धार करत नाही. आपल्याला आपला मागचा जन्म जर माहीत झाला असता तर बरं झालं असतं असं भरपूर लोकांना वाटेल, पण असं नाही आहे. आपल्या याच जन्माच्या एवढ्या काही क्रिया आहे ना की जर भविष्यामध्ये तुम्हाला असं काही ज्ञान भेटलं की ज्यामुळे तुम्हाला असं वाटेल की आपल्या या मागच्याच क्रियानं खूप वाईट होत्या, तर एवढ्या अनंत जन्माच्या क्रिया स्मरण करून डिप्रेशनमध्ये चाललो जाऊ आपण तर, एकदम डिप्रेशनमध्ये, उठणारच नाही, श्वास पण नाही घेणार आपण तर, चालणार पण नाही, कसं होईल. म्हणून जे नाही आहे त्याचा विचार करू नका, पण जे आहे त्याला सोडू पण नका. परिक्रमा मग आम्ही सुरू केलं मोरटक्क्यापासून समोर समोर जाता जाता मग भरपूरसे गावं येतात, भरपूरशा सेवा तुम्हाला घडत असतात. आणि असं करता करता मला पंधराव्या दिवशी शूलपाणी जंगल लागलं. शूलपाणी जंगल, त्या जंगलाबद्दल बापरे काय सांगावं, सर्वात टफ जंगल आहे. म्हणजे जे साडेतीन हजार किलोमीटर, तीन हजार सहाशे काही किलोमीटरची ती परिक्रमा आहे, तर त्या पूर्ण परिक्रमेमध्ये ते सीतारण्य ते बावीस किलोमीटरचं आणि हे दोनशे किलोमीटरचा जो काही पट्टा आहे शूलपाणीचा, दोनशे दीडशे, खूप कठीण जातो. म्हणजे तुम्ही तरी त्या बावीस किलोमीटर एक दिवसामध्ये पूर्ण कंप्लीट करता, पण इथे तुम्हाला पाच सहा दिवस घालवायचे आहे. जिची जेवढी स्पीड आहे त्याप्रमाणे कमीत कमी तुम्हाला सहा दिवस तर तिथे जातातच. आणि सहा दिवसामध्ये तुम्हाला त्या लोकांचं कसे राहतात ते, त्यांच्या चालीरीती, त्यांचं राहणं, त्यांचं बोलणं सर्व समजायला समजत तर नाही, पण तुम्हाला अनुभव जाणवायला लागतं की यांची खूप बिकट परिस्थिती आहे. तिथे इलेक्ट्रिक लाईट नाही आहे, कुठे कुठे आहे सोलर, सोलर पॅनलवर कुठे कुठे लाईट आहे, पण ते खांबावर नाही, खांबावर आहे, त्यांच्या घरी नाही आहे, नेटवर्क राहत नाही. Social media, Facebook, Instagram, WhatsApp माहीतच नाही आहे, माहीतच नाही आहे त्यांना. त्यांची देवाणघेवाण पण असं वाटतं की खूप जुन्या पद्धतीची आहे. त्यांचं काय असतं की तिथे शूलपाणीमध्ये नाही का एक पर्वत असतात, खूप पर्वत आहे, समजा की दोनशे तीनशे पर्वत आहे आणि एका पर्वतावर एक घर असतं. त्या घराच्या समोर ते शेती करतात, ऑर्गॅनिक शेती. आणि त्या शेतीतलं ते समोर जिथे कुठे असं जिल्ह्याचं तालुक्याचं गाव येतं ते विकतात, त्यांच्यापासून जे काही आहे ते पैसे घेतात आणि बाकी जे वेगवेगळी शेती करतात, कोणी गव्हाची करेल तर कोणी वेगवेगळ्या शेत्या करतात आणि ते एक्सचेंज करतात आणि जे काही पैसे आहे ते तिथून घेऊन वापस येतात. पण काही काही लोकं तिथे लंगोटीवर असतात, काही काही लोकं पानं लावतात, मुलं तर असेच असतात बिचारे, त्यांना नाही, आपण ती परिस्थिती वाईट वाटतं त्यांच्याकडे पाहून. असं वाटतं की भारतामध्ये असा पण एक क्षेत्र आहे ज्या क्षेत्राची प्रगती व्हायला कमीत कमी अजून वीस वर्ष लागणार आहे. आणि तिथे कसं तुम्ही सप्लाय कसं करणार ना, कारण की एवढे मोठे डोंगर पर्वत चढून मी त्या पाच दिवसामध्ये कमीत कमी ऐंशी पंच्याहत्तर ऐंशी पर्वत चढलो असेल आणि उतरलो असेल. डोंगरा डोंगरावर घर असतात त्यांचे, पाणी नाही. ते ते सांगतात की फक्त पाणी प्यायचं बस, ना आंघोळ करायची ना तुमच्या कपडे धुवायचे ना बाकीच्यासाठी पाणी लागेल, फक्त पाणी प्यायचं बस. कारण की त्यांना खूप खाली जावं लागतं पाणी घ्यायसाठी आणि तिथून वरती येऊन तुम्हाला पाणी पाजता येते, त्यांचे काय उपकार आहे तुमच्यावर. खूप जेव्हा ते पाणी पित एक थेंब पण खाली पडला ना, किंवा एक थेंब, भरपूरसे लोक अर्ध पाणी पितात अर्ध फेकतात, तेव्हा ते पाणी एक थेंब पण जर खाली पडला तरी असं वाईट वाटतं त्या व्यक्तींना, वाईट आपल्याला पण वाटतं, कारण की आपण पण एवढं सर्व चालून तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणून पाण्याची, अन्नाची खूप किंमत समजते तिथे. अन्न हे पूर्ण ब्रह्म समजतंच, नक्की समजतं. काय झालं?
एकच आहे.
समजतं अन्न हे पूर्ण ब्रह्म. मग असं करत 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 शूलपाणी जंगल जास्त कठीण आहे. पण तुम्ही शूलपाण्यामध्ये म्हणजे शूलपाणी जंगलाबद्दलच मी तुम्हाला एक दीड तास सांगू शकतो, एवढं एवढं दयनीय आहे ते. असे लोक म्हणजे त्यांची काही मुळात चुकी नाही आहे, ते जन्मालाच तिथे आले, त्यांचा काही कनेक्शन नाही आहे बाकीच्या जगासोबत, तर ते बिचारे तसेच राहतात. काही काही लोक आहे तिथे चांगले पण आहे, शर्ट पॅन्ट घालणारे आहे, परिक्रमेवासींचं ते सेवा देत आहे, असे लोक आहे. पण काही काही लोकांना खूप एकदम खूप वाईट परिस्थिती, त्यांना काही वाटत नाही. आणि एक चांगली गोष्ट याची सांगतो की जेव्हा तुम्हाला सुख तुम्ही अनुभव नाही करत ना, जोपर्यंत तुम्हाला सुख अनुभव अनुभवायला भेटत नाही तोपर्यंत नाही का तुम्हाला दुःख दुःख वाटत नाही. आता मी ना म- माझी गोष्ट नाही करत मी. आता एक गाडी आहे, कम्फर्टेबल गाडी आहे, तुम्ही त्यामध्ये बसा आणि कुठेतरी जा, एकदम मर्सडीज बी एम डब्ल्यूसारखी गाडी. आणि त्यानंतर तुम्ही एका छोट्या टमटममध्ये किंवा रिक्षामध्ये बसा, बसमध्ये बसा आणि जा. तुम्हाला लगेच अनुभवायला येईल ना की अरे ते तर किती चांगलं होतं आणि हे असं. पण तुम्ही विचार करा की ते काही सृष्टीमध्येच नाही आहे, त्या मर्सडीज बी एम डब्ल्यू आहेच नाही, तुम्हाला यातच जावं लागेल. तुम्हाला वाटणारच नाही काही दुःख, दुःख नाही वाटणार. तुम्हाला वाटणार की असंच रा-, असंच असतं सर्व, सर्व असंच चालतं. तसंच त्या आदिवासी लोकांचं पण त्यांना वाटतं की असंच आहे सर्व, म्हणजे माझ्यासारखेच सर्व लोक असतात. त्यांचं विश्व खूप छोटं आहे, एकदम छोटं विश्व आहे त्यांचं, पण आनंदमय विश्व आहे त्यांचं. त्यांना बिचारांना दुःख दुःख वाटत नाही ना. ज्याला दुःख दुःख नाही वाटत, काय आनंद असेल ना त्या व्यक्तीकडे, की किती दुःखात असला तरी आनंदात आहे. सर्व असं त्यागात शांती अनंतरम, त्यागात शांती अनंतरम. कुठपर्यंत होतं रे मी जीव?
तुझं
चालू ठेव.
हे सांगायचं होतं ना तुला, झालं शूलपाणी
शूलपाणी झालं.
धरून.
हां, शूलपाणी. आता शूलपाणीमध्ये आम्ही भरपूर तुम्हाला नद्या लागतात, म्हणजे एवढे डोंगर असतात ना, डोंगराच्यातून इकडून तिकडून आम्हाला चित्याचे पंजे दिसले होते शूलपाणीमध्ये. आम्हाला छान मगर दिसला. शूलपाणी समोर गेलो आणि तिथे मगर दिसला. असं म्हणतात की तुम्हाला मगरीचं दर्शन झालं तर तुम्हाला नर्मदा मैयाचं दर्शन झालं. आणि पहिल्यांदा मीच मगर पाहिलं आणि मग मी व्यासजींना आणि पाटीलांना सांगितलं की तो मगर चालला आहे. आणि तिथे अजून एक दोघं जण होते, त्यांना पण दिसलं मगर. वा वा वा. आणि तो आमच्यासोबत दहा मिनटं म्हणजे एक वीस तीस फूट दूर तो मगर चाललाय ना, आम्ही इकडून किनाऱ्यावरून आम्ही चाललो आहे. एकदम मस्त वाटत. आणि तिथे तुम्हाला भीतीच नाही वाटत, म्हणजे जवळ जाऊन पण तुम्ही मगरासोबत हात मिळवू शकता अशी तुमची इच्छा असते. असं वाटतं की ते काही करणार नाही, कारण की ते मैयाचं स्वरूप आहे ना. असे काहीही काहीच वाटत नाही तिथे की तुम्हाला काही करेल म्हणून. हे देवीचीच कृपा आहे की तुमच्यासोबत जे जे काही घडतं ना ते देवीने देवीच घडवते असं तुम्हाला वाटायला लागतं.
आणि खरंच देवीच घडवते. मग शूलपाणी झालं, शूलपाणीनंतर भरूच आलं. भरूचमध्ये छान व्यवस्था, चांगली व्यवस्था जर कुठे होत असेल ना, गुजरात. गुजरातमध्ये व्यवस्था छान होते. तुम्हाला जे जे पाहिजे राहील ना ते भेटतं. तिथले लोक ब्लँकेट देतात, तुम्हाला जे पाहिजे, जे काही गरज आहे ना ते तुम्हाला भेटतं. औषधं भेटतात फ्रीमध्ये, तुम्हाला सर्व फ्रीमध्ये भेटतं तिथे. मेडिकल फ्री, कपडे फ्री, चप्पल फ्री, ब्लँकेट फ्री, झोपायचं फ्री. तुम्हाला जी गरज असेल तुम्ही मनातून इच्छा करा, मला याची गरज आहे, आणि तुम्ही तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा लगेच दोन तीन तासामध्ये भेटून जातं. एवढी मैया कृपावान कृपा करते तुमच्यावर. पण एक सांगतो, जे मी असं काही काही ठिकाणी पाळत होतो की परिक्रमेचं जर पूर्ण पुण्य पाहिजे असेल तर तुम्ही जिथे जिथे जेवण करता, जिथे जिथे प्रसादी घेता, तिथे तिथे नाही का काहीतरी द्रव्य दक्षिणा तुम्ही दिली पाहिजे. हो, फ्रीमध्ये जेवण नाही केलं पाहिजे, कुठेच नाही केलं पाहिजे. कारण की नाही का अन्न जेवण केलं, अन्न खाल्ल्यानंतर आपलं पुण्य त्या व्यक्तीला चाललं जातं. मग आपण एवढी मेहनत करायची, वीस तीस किलोमीटर, पस्तीस किलोमीटर, चाळीस, काही काही लोक पन्नास किलोमीटर चालतात आणि चालल्यानंतर आपलं सर्व पुण्य त्यांना देऊन द्यायचं. थोडं स्वार्थी राहिलं पाहिजे यासाठी, धर्मासाठी, स्वतःच्या हितासाठी स्वार्थी राहिलं पाहिजे. ते असं म्हणतात ना, एक श्लोक आहे, धर्म सांगतो की हिंसा करू नये, पण जर धर्म हेही सांगतो की जर जिथे धर्मावर संकट येत असेल तिथे हिंसा केली पाहिजे. धर्महिंसा तथैवच. त्याचा वरचा श्लोक आठवत नाही आहे मला, पण असं सांगतात की ते म्हणतात ना की धर्म सांगतो की हिंसा करू नये, तर धर्म हेही सांगतो की जिथे जिथे धर्मावर संकट आलं तिथे तिथे हिंसा केली पाहिजे. तर जिथे जिथे तुम्हाला वाटतं की मी हे देवाचं केलं पाहिजे किंवा याच्याने माझं पुण्य समोरच्या व्यक्तीला जाईल, तर नका देऊ ना. समोर कशाला देता तुम्ही? तुम्ही एवढं मेहनत करून जर एवढं सर्व करत असाल तर मला नाही वाटत की तुम्ही पन्नास रुपयासाठी, शंभर रुपयासाठी तुम्ही एवढं तुमचं, आणि जर तुम्ही तुमच्या घरचे चांगले असाल तर नाहीच फ्रीमध्ये जेवण केलं पाहिजे. पण ठीक आहे, तो प्रश्न मी तुमच्यावर सोडतो. पण मी असं कुठे कुठे करायचो की जिथे जिथे मी जेवण केलं तिथे तिथे काहीतरी द्रव्य दक्षिणा द्यायचो.
आणि प्रेमानंद महाराज पण असं सांगतात की फ्रीमध्ये संन्यासाने जेवण करावं, जो सांसारिक व्यक्ती आहे तिने जेवण करू नये.